आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंची एक प्रकारे सुपारी देण्याच्या व जीवे मारण्याच्या केलेल्या विधानावरून पुणे जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये गोपीचंद पडळकर यांनी जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे त्याचा निषेध नोंदविण्यात आला. यासह पडळकर यांना तातडीने अटक करावी अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली. यावेळी लुकस केदारी यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे ख्रिश्चन समाजावर विनाकारण होणाऱ्या खोट्या धर्मांतर केसेसच्या बाबतीत आपली भूमिका मांडली. तसेच फादर, पास्टर यांच्यावर होणारे हल्ले खपवून घेतले जाणार नाहीत असे स्पष्ट केले. रिजनल ख्रिश्चन सोसायटी व नॅशनल दलित कौन्सिलच्या वतीने जिल्हाधिकारी यांना हे निवेदन देण्यात आले. निवेदनावर रिजनल ख्रिश्चन सोसायटीचे अध्यक्ष प्रशांत उर्फ लुकस केदारी, राजेंद्र चक्रनारायण, फेबियन सॅमसन, संगीता पापानी, सुधीर खरात, पीटर डिसूझा, धिवर राजेंद्र यांसह अन्य सामाजिक कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. ख्रिस्ती समाजाच्या या मागणीला पाठिंबा देण्यासाठी इतर जाती धर्मातील राहुल डांबाळे, विठ्ठल कारंडे, जावेद शेख, मुजमिल सय्यद आदी उपस्थित होते.
आज नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटी आणि रिजनल ख्रिश्चन सोसायटी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली या ठिकाणी जे अत्यंत आक्षेपार्ह असं जे विधान केलं, ज्या विधानामध्ये त्यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंना मारा आणि ते जे त्या ख्रिस्ती धर्मगुरूंना मारतील त्यांना 11 लाख रुपयाचं बक्षीस देण्यात येईल असं जे विधान केलं, त्या विधानाचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही रिजनल ख्रिश्चन सोसायटीच्या वतीनं आज उपजिल्हाधिकारी यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे की आमदार गोपीचंद पडळकर ज्या ज्या प्रकारचे असे घाणेरडे वक्तव्य करतायत तर त्याचा निषेध करत असताना त्यांना तात्काळ अटक व्हावी. आणि हेच निवेदन आम्ही राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्यानंतर अजितदादा पवार साहेब आणि अल्पसंख्याक मंत्री भरणे, दत्तामामा भरणे यांना देत आहोत. आणि इथून पुढच्या काळामध्ये ख्रिस्ती समाजावर जे धर्मांतरणाचे अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप केले जातात त्याच्या विरुद्ध एक मोठं आंदोलन या ठिकाणी नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटी याच्या वतीने घेतलं जाईल आणि अल्पसंख्याक आयोगाकडे देखील ही जी काही घटना घडलेली आहे आणि धर्मगुरूंच्या बाबतीत जो हल्ला करण्याचा किंवा त्यांना मारण्याचा जो प्रयत्न त्यांच्या भाषणातून होत आहे तो अत्यंत आक्षेपार्ह आहे, असंविधानिक आहे आणि या सगळ्या गोष्टीचा निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलो होतो.